हॅलो, नमस्कार मंडळी, मित्रांनो, आज मी तुम्हाला <clears throat> मे महिन्यात पडलेला 10 ते 12 दिवस पाऊस आणि त्याच्यानंतर झालेला वातावरणातील बदल आणि तसेच शेतीची जी गडबड असते, म्हणजेच काही लोकांची भाजावळ वगैरे राहिली होती किंवा पावसामुळे सगळं ते शेतीमध्ये टाकलेलं भाजवडीसाठी साहित्य फार भिजून गेलं होतं. मला वाटतं आज 2 दिवस जरा पावसाने उघडीक दिली आहे, त्याच्यामुळे ती गडबड आणि निसर्गात झालेला बदल आज तुम्हाला मी दाखवतो आहे. जवळजवळ म्हणजे फार म्हणजे इतका बदल झाला आहे की एक 10-12 दिवसापूर्वी असं वाटत होतं की पूर्ण लाल माती आणि सुकलेलं गवत वगैरे असं होतं, पण आता तीच जमीन किंवा ती माती म्हणजे माती दिसतच नाही आहे. साधारण कुठेतरी दिसते अजून. अजून थोडे दिवस पाऊस लागला असता तर ते भरून आलं असतं, तरी पण मी तुम्हाला दाखवतो आहे. म्हणजे काजूचा जो बहर आला आहे, म्हणजे लागवडीचा गेल्या वर्षी लागवडी केलेली आहे काजू, बघा एकदम एवढे खुलून दिसत आहेत. 10-12 दिवसाच्या पावसानंतर जो बदल तो तुम्हाला मी दाखवतोय बघा. आणि हे गवत एकदम कोवळसार हिरवंगार गवत, आणि हे बघितल्यानंतर ना मित्रांनो तुम्हाला मी सांगतो की माझ्या लहानपणी म्हणजे जवळजवळ आता 20-22 वर्षाच्या मागे गेलं तर असं जेव्हा रान उगवायचं ना तेव्हा आपल्या गावातील गुरं म्हणजे अगदी पळत पळत त्यांना असं माळावर आणलं की पळत पळत चालायची. असं आपल्याकडे गुरं दिसत नाही आहेत, ती शोकांतिका आहे. पण खरंच सांगतोय बघा तुम्ही, इतकं सुंदर हा निसर्ग आपल्या कोकणातला बघा, कोवळशार एकदम गवत, एकदम म्हणजे असं असं वाटतं याच्यावर झोपावं, लोळावं. नक्कीच मित्रांनो तुम्हालाही बघितल्यानंतर ते आठवेल तुमचे जे बालपणीचे दिवस. म्हणजे आम्ही जेव्हा असे असे जंगलामध्ये गुरांच्या वगैरे मागून जायचो तेव्हा असं वाटायचं, अक्षरशः लोळायचो आम्ही. खूप खूप म्हणजे असं वाटायचं की कितीही कुठलाही थकवा असू दे, फार रानामध्ये निघून गेलं ना की थकवा फार निघून जायचा. हे बघा अशा रीतीने काजू पण बहरलेत बघा. म्हणजेच काय तर मे महिन्यात म्हणजे एवढ्या लवकर एवढा पाऊस पडणं म्हणजे मला वाटतं तरी म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे म्हणजे माझ्या जन्मापासून तरी मी असं कधी बघितलं नव्हतं की मे महिन्यात एवढा सगळा निसर्ग खुलून येतो.
पहिल्यांदाच झाले असं यावर्षी. आणि फार म्हणजे बघा ना, म्हणजे तुम्हालाही वाटेल की किती सुंदर एकदम म्हणजे हिरवंगार सगळीकडे झाले. आणि तुम्हाला तिकडे म्हणजे थोड्या अंतरावरच असं धूर वगैरे दिसत असेल, तिकडे जे राहिलेली भाजावळीची कामं होती ते आता 2 दिवस पाऊस गेल्यामुळे ते आता पूर्ण करतायत. कारण आता परत पाऊस सुरू झाल्यानंतर पेरणीची घाई गडबड असेल, त्याच्यामुळे ते काम चालू आहे. म्हणजे बघा, पावसाने एवढा पण वेळ दिला नव्हता की लोकांना म्हणजे लग्न वगैरे असतात, कार्यक्रम असतात, त्याच्यामुळे ते राहून गेलं होतं. आणि ते आता पुन्हा ते चालू केलं त्यांनी, म्हणजे चालू झालं आहे. तर बघा, खरंच तुम्हाला दाखवण्यापाठी मागचा एकच उद्देश की हे 15-20 दिवसापूर्वी ह्यांना पानही नव्हती. म्हणजे हे जी जी आत्ता उगवलेली रोपं आहेत, 10-12 दिवसातच उगवलेली रोपं आहेत, ज्याला आपण कुडा म्हणतो. बघा, एकदम म्हणजे काहीच नव्हतं. म्हणजे हा प्लॉट आम्ही पूर्ण साफ केला होता. पण आता बघा, एक 10 दिवसात कशी झाडांना पाळवी आलेली आहे. आणि गवत बघा, म्हणजे तुम्हाला विश्वास नाही बसणार की मे महिन्यात एवढा हिरवंगार निसर्ग, वा. असं बघितल्यानंतर सगळा मनातला थकवा निघून जातो, सगळं टेन्शन म्हणजे सगळं अगदी खूप म्हणजे एकदम असं वाटतं की अरे कुठे आलो मी. हे कोकणातला निसर्ग आहेच तसा, तुम्हाला तर माहितीच आहे. बघा, म्हणजे हे गवत बघा, हा एक व्ह्यू आहे. खूप सुंदर वाटतंय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मे महिन्यामध्ये ओढ्याला उपळ येणे, उपळ येणे म्हणजे झरे सुटणे, म्हणजे पाणी वगैरे वाहणे, हा कधीच प्रकार माझ्या म्हणजे जन्मापासून तरी नक्कीच झालेला नव्हता. तर यावर्षी पहिल्यांदा झाला आहे. तोही व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे झऱ्याचं पाणी म्हणजे जिथे पाणी नसतं अगदी मे महिन्यापर्यंत, दिवाळीनंतर अगदी नसतंच त्या ओढ्याला पाणी. ते आत्ता म्हणजे मे महिन्यात तर म्हणजे म्हणजे माझ्या जन्मापासून तरी मला माहिती नव्हतं की मे महिन्यात ओढ्याला या पाणी कधीच पाहिलेलं नव्हतं. तर तो मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की किती प्रमाणात पाऊस पडला असेल याचा तुम्हाला अंदाज येईल, आणि तोही मे महिन्यात.
हे बघा, इवन मित्रांनो, जो आपल्याकडे ताकळा म्हणजे विशिष्ट चवीचा, म्हणजे आपण खूप म्हणजे खूप यासाठी लोक खूप धडपड करतात, म्हणजे अगदी चाकरमणीसुद्धा किंवा गावची लोकंसुद्धा ताकळा तो एवढा आता म्हणजे म्हणजे खाण्याजोग 10 दिवसामध्ये झाला आहे तो खाण्याजोग, म्हणजे आता तिची भाजी आपण करू शकतो. हा ताकळा आपल्याला निदान म्हणजे जूनच्या नंतरच खायला मिळतो. पण तुम्ही बघत असाल, हे बघा, हा ताकळा एकदम म्हणजे अगदी कुटण्यासाठी म्हणजेच काढण्यासाठी तयार आहे, तोही मे महिन्यात. <laughs> कमाल आहे. म्हणजे खरंच तुम्हाला बघितल्यानंतर असं वाटतच असेल की निसर्ग म्हणजे खोयाला कितीसा कमी वेळ लागतो. हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, बऱ्याचशा काही चुका असू शकतात. तुम्ही माझ्या भावना समजून घेणं महत्त्वाचं आहे की मला तुम्हाला नेमकं काय सांगायचं आहे आणि काय दाखवायचं आहे, त्यामुळे तुम्ही समजून घ्याल अशी अपेक्षा करतो. बघा, हा व्हिडिओ इथे मी थांबवतो आहे. नेक्स्ट व्हिडिओ मी तुम्हाला जो ओढ्याला पाणी आलेलं आहे, म्हणजेच आपण कोकणात त्याला उपळ म्हणतो, म्हणजे झरे येणं वगैरे, ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाठवतो आहे, दाखवेनच. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो शेअर कॉमेंट करून मला सांगा. धन्यवाद. Thank you.